लहुजी कॉलनी येथील नंदा भागवत हिवाळे या विधवा कामगार मजूर त्यांच्या मुलीसोबत सध्या सायखेडा साखर कारखान्याच्या वतीनं केदार वस्ती इथं ऊस तोडणीचं काम करत होत्या. पंधरा वर्षापूर्वी पतीच्या निधनानंतर संपूर्ण कुटुंबाचा भार त्यांच्यावर आला. दोन मुले आणि एक मुलगी यांचा सांभाळ करताना त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. दरम्यान त्या दिवशी ऊसाच्या फडात ऊस तोडत असताना पोलीस भरतीच्या निवड यादीत आपले नाव पाहताच ऊसाच्या फडात असतानाच मुलगी आरतीचा आनंद गगनात मावत नव्हता. तिच्या या उल्लेखनीय यशाबद्दल ऊसाच्या फडावरच शाहीर चंद्रकांत हिवाळे, राहुल कांबळे, अनिकेत साठे यांनी तिचं अभिनंदन केले. तिचं नाव यादीत आले तेव्हा ते ऊस तोडणीचं काम करत होते. यावेळी आरती हिवाळे, तिची आई नंदा हिवाळे तसेच तिचे चुलते लहू हिवाळे उपस्थित होते. यश मिळवायचं असेल तर परिस्थितीचं भांडवल न करता त्याच्यासोबत संघर्ष करावा लागतो. जिद्द, मेहनत आणि चिकाटीच्या जोरावर स्वप्न साकार करता येतात. याचाच प्रत्यय या विधवा ऊसतोड मजूर महिलेच्या मुलीनं दिला आहे. आरती हिवाळे हिच्या जिद्दीनं आणि संघर्षानं अनेकांना प्रेरणा मिळेल हे निश्चित. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.